शोषण खड्डे आणि नाल्यांच्या बांधकामासाठी खोदून ठेवलेले खड्डे देत आहेत अपघाताला आमंत्रण. गतवर्षीपासून ग्रामविकास व्हावा यासाठी शासनाकडून निधी उपलब्ध झाला आहे. तीच कामे लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी या कामाचे कंत्राट कंत्राटदाराला देण्यात आले. परंतु ही कामे कंत्राटदाराकडून कासवगतीने सुरू असल्याने खोदून ठेवलेले खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत. येथे सहा महिन्यांपूर्वी शोषखड्डे बनविण्याकरिता खड्डे खोदून ठेवले आहे. त्याकरिता लागणाऱ्या सिमेंट टाक्या सुद्धा आणून ठेवल्या आहेत, परंतु त्या टाक्या अद्यापही रस्त्यावर पडून आहेत. त्याचप्रमाणे माळीपुरातील काही नाल्यांचे बांधकाम करण्यात आले. उर्वरित अर्धे बांधकाम अधुरे सोडून देण्यात आले. एवढंच नव्हे तर जेथे बांधकाम बंद करण्यात आले त्याच्यासमोर जेसीबीच्या साहाय्याने मोठा खड्डा खोदून ठेवण्यात आला. ज्याने बांधकाम करण्यात आले त्याचे सर्व घाण पाणी त्या खड्ड्यात साचले असल्याने त्या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्याचबरोबर हा रस्ता मुख्य रस्ता असल्याने या रस्त्यावर बरीचशी वर्दळ असल्याने या खड्ड्यामुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. तरी स्थानिक प्रशासनाने उर्वरित काम त्वरित सुरू करण्याचे आदेश द्यावे व ग्रामस्थांच्या आरोग्याबरोबरच अपघात टाळावे अशी मागणी करण्यात येत आहे. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Putta, Washim.